त्याचा वेलू गेला गगनावरी, अशा पद्धतीनं अगदी वीस पटसंख्येपासून एकशे साठ पर्यंत म्हणजे आठ पट पटसंख्या वाढवण्यासाठी ज्या ज्या गुरुजनांनी, ज्या ज्या पालकांनी, ज्या ज्या ग्रामस्थांनी योगदान दिलं त्या सगळ्यांचं मी जिल्हा परिषद सोलापूरच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो की जिल्हा परिषद ज्या शाळा ह्या आपल्या शाळा आहेत त्या वाढल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत, गुणवत्तेने पुढे गेले पाहिजेत.
गगनावरी.
ह्याच्यासाठी इंगोले वस्ती शाळेने एक आदर्श घालून दिलेला आहे की ह्या शाळा जपाव्या कशा, नुसत्या जपाव्या नाहीत तर त्या फुलवाव्यात कशा, गुणवत्तेनं असू दे, विद्यार्थी संख्येनं असू दे, त्या शाळा पुढे कसे घेऊन साऱ्या जिल्ह्याला एक वस्ती शाळा कशी आदर्श रूपानं पुढे जाऊ शकते ही वाटचाल आपण सगळ्यांनी दाखवून दिली. त्याबद्दल आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सचिव, सर्व पदाधिकारी आणि आमचे गुरुजन आणि पालक या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपलं अभिनंदन करतो की आपण ही शाळा आज आपले जे पन्नास विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्पर्धांच्या मध्ये त्यांनी जे यश मिळवलं त्यांचं कौतुक करण्यासाठी आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलो. ह्या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थी कुठल्या वाडी वस्तीवर आहेत, ग्रामीण भागामध्ये आहेत, किती खेडेगावामध्ये आहेत याच्यावर त्याचं यश आणि कर्तृत्व अवलंबून राहत नाही. ते विद्यार्थी कसा अभ्यास करतात, त्यांना त्यांचे शिक्षक किती मनापासून शिकवतात, त्यांच्यासाठी त्यांचे शिक्षक किती वेळ देतात, किती नवीन नवीन गोष्टी त्यांना प्रेमाने समजावतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून या विद्यार्थ्यांनी आपल्याला स्वतःला पण एक भाग्यवान समजणं गरजेचं आहे की आपल्यासाठी ही वस्तीवरची एक शाळा एक आदर्श रूपानं जिल्ह्यामध्ये सर्व वस्ती शाळांना दिशादर्शन करते, मार्गदर्शन करते. आपण सगळेजण जाणतो की आपल्या सगळ्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा या शाळेच्या माध्यमातून ज्या काही अडचणी असतील, वर्ग खोल्यांच्या बाबतीमध्ये असू दे, इतर भौतिक सुविधांच्या बाबतीमध्ये असू दे, आपले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि इतर सर्व पदाधिकारी सतत आमच्या संपर्कात असतात आणि त्याच्यामुळं आपण त्यांना निघतो मला पाच मिनिटात निघाला, आपण सतत आमच्याकडे त्यांचा पाठपुरावा असतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं ते या शाळेच्यासाठी जे काम करतात आणि आमचे शिक्षकसुद्धा त्यांच्या विश्वासाला पात्र ठरलेले आहेत, पालकांच्या विश्वासाला पात्र ठरलेले आहेत. तर माझ्या सर्व शिक्षकांना पण पुन्हा अशी विनंती आहे की त्यांनी हे जे सर्वसामान्यांचे वाडी वस्तीवरचे विद्यार्थी पालकांनी आपल्याकडे मोठ्या विश्वासानं सोपवलेले आहेत, त्यांचा विश्वास अधिक कसा वाढेल, हे विद्यार्थी गुणवत्तेनं अधिक सक्षम कसे बनतील, अधिक समर्थ कसे बनतील, इंग्रजी असू दे, गणित असू दे, विज्ञान असू दे, भाषा असू दे, ह्या सर्व विषयामध्ये वाचन, लेखन, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या मूलभूत क्षमताबरोबरच त्यांना जे जे त्या वर्गाचे कौशल्य आणि क्षमता येणं अपेक्षित आहे. त्याच्यासाठी आपण चांगला वेळ द्या, चांगली तयारी करून घ्या. हे विद्यार्थी जिथं कुठं चौथीनंतर स्पर्धा परीक्षेसाठी जातील, पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये असेल, नवोदयाच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये असतील, तर त्या त्या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करावं. ह्याच्यासाठी त्यांना वेळ द्या, त्यांना असंच चांगलं मार्गदर्शन करा. पालकांनी जो आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास अधिक सक्षमपणे त्यांच्या अपेक्षेपेक्षा अधिक चांगलं काकणभर अधिक काम करून आपण हा जो वारसा या शाळेमध्ये निर्माण केलेला आहे गुणवत्तेचा, विद्यार्थी संख्येचा आलेख असा उंचावत ठेवण्याचा, तर तो येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा असाच वाढत जावा. सर्व विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण या वस्ती शाळेवरून मिळावं. इंगोले वस्तीचे विद्यार्थी इथं चांगलं शिक्षण घेऊन जेव्हा सेवेसाठी बाहेर पडतील तेव्हा मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये सुद्धा आपल्या कर्तृत्वाचा झेंडा आपल्या अभ्यासानं, आपल्या ज्ञान साधनेनं आणि आपल्या कष्टानं निर्माण करतील अशा प्रकारचा विश्वास, आत्मविश्वास त्यांच्या मनामध्ये आपण सगळ्यांनी निर्माण करावा, त्यांना कौतुक करावं, त्यांना सतत वैयक्तिक मार्गदर्शन करावं. जे जे शासनाचे उपक्रम आहेत, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असू दे, महावाचन उत्सव अभियान असू दे, गुणवत्ता विकास महाअभियान असू दे, किंवा विद्यार्थ्यांच्यासाठी प्रज्ञाशोध परीक्षा जी आपल्या सोलापूर जिल्हा परिषदनं सुरू केलेली आहे, त्या प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये आता आपण जे वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या या खाजगी संस्थांच्या आहेत, त्याच्याबद्दल शासन कुठेही आपल्याला आग्रह धरत नाही. परंतु या वर्षीपासून आपण पाचव्या आणि आठवीमध्ये आपले विद्यार्थी चांगले गुणवत्तेने पुढे जावेत याच्यासाठी सोलापूर जिल्हा परिषदेनं प्रज्ञाशोध परीक्षा चौथी आणि सातवीसाठी सुरू केलेली आहे. त्या प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना बसवा, त्यांना चांगलं मार्गदर्शन करा आणि तालुका आणि जिल्ह्यामध्ये तुम्हाला आपले विद्यार्थी गुणवत्तेनं कसे पुढे आहेत हे दाखवण्याची ती एक संधी आहे. त्या संधीचा पण आपण लाभ घ्यावा आणि प्रज्ञाशोध परीक्षा आणि इतर ज्या काही व्यक्तिमत्व विकासाच्या वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, परीक्षा आहेत, त्या स्पर्धामध्ये, त्या परीक्षामध्ये सुद्धा आपल्या विद्यार्थ्याला सगळ्यांनी एक टीमवर्क म्हणून पालक आणि शिक्षक एका विचारानं काम करायला लागल्यानंतर एकमेकाचं सहकार्य घेऊन पुढे जायला निघाल्यानंतर कशी प्रगती होते, विद्यार्थ्यांना कसं चांगलं शिक्षण मिळतं, ह्याचं उदाहरण म्हणजे ही इंगोले वस्ती शाळा आहे. म्हणून तुम्ही आपल्यातलं समन्वय, संवाद आणि सहकार्य शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समिती आणि पालक यांच्यामधलं असं ठेवा. जास्तीत जास्त या विद्यार्थ्यांना कसा गुणवत्तेचा वारसा या शाळेकडून घेऊन पुढे जाता येईल अशा प्रकारचं जे वातावरण आहे ते आणखी चांगलं आणि सतत काही दिवसापुरतं, काही वर्षापुरतं न ठेवता सतत इंगोले वस्ती शाळेचं नाव घेतल्यानंतर इथलं जो काही समोर चित्र उभं राहणार आहे पालकांच्या मध्ये, शिक्षकांच्या मधला संवाद, समन्वय, सहकार्य आणि इथल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता त्यामधून जी निर्माण होणार आहे ही एक परंपरा आपण निर्माण करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण आता सांगितल्याप्रमाणे आपल्या शाळेला जे जे काही सहकार्य लागेल, आपल्याला माहीत आहे आपण जेव्हा येतो तेव्हा आपण निश्चितपणानं सकारात्मक पद्धतीने चर्चा करतो, त्याच्यामध्ये आपल्याला काय मदत करता येईल याचा प्रामाणिकपणे आपल्या कार्यकक्षेमध्ये राहून, आपल्या अधिकारामध्ये राहून आम्ही प्रयत्न करतो यापुढे सुद्धा. कारण आपल्याला आम्ही अधिकारी जर असलो तर आमची खरी बांधिलकी आहे विद्यार्थ्यांचा विकास होणं, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळणं. विद्यार्थी केंद्रित आम्ही अधिकारी आहोत. आमचं सगळं जे टार्गेट आहे ते चांगलं विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं हे, आणि मग बाकीच्या गोष्टी, बाकीच्या योजना, बाकीचे उपक्रम, फायली, प्रशासकीय कामकाज, परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपले विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. मग ह्याच्यासाठी जे करायचं ते, मग शिक्षकांचे प्रश्न सोडवायचे असू दे, शासनाचे उपक्रम राबवायचे असू दे, तुमच्या सर्वांशी संवाद साधायचे असू दे, तुमच्या सर्वांना भौतिक सुविधा देण्याबाबतचे प्रामाणिक प्रयत्न करायचे असू दे, ते आम्ही सगळे येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपण मागच्या पाच महिन्यामध्ये जे काही काम आपल्या सहकार्यानं आम्ही केलेलं आहे पाच सहा महिन्यामध्ये इथं रुजू झाल्यापासून येणाऱ्या कालावधीमध्ये सोलापूर जिल्हा गुणवत्तेच्या दृष्टीनं पुणे विभागामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये कसा गुणवत्तेमध्ये सोलापूर जिल्हा राज्याचं नेतृत्व करेल अशा पद्धतीचं एक चांगलं वातावरण आपल्या गुरुजनांच्या मदतीनं आपल्याला निर्माण करायचं आहे. आणि मला वाटतं इंगोले वस्ती शाळेमध्ये त्याचा एक यापूर्वीचाच पायंडा निर्माण झाला आहे, तोच आपल्याला अधिक विस्तारत विस्तारत संपूर्ण जिल्ह्यातल्या वाडी वस्तीवरच्या शाळांच्या पर्यंत न्यायचा आहे. म्हणून आपण सर्वजण ज्या ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस मिळालं त्या विद्यार्थ्याचं आपण एकदा जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करूया त्यांच्यासाठी. त्याचबरोबर ज्या शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन केलं त्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे या विद्यार्थ्यांना कर्तृत्व आपलं सिद्ध करता आलं, त्या गुरुजनांच्यासाठी सुद्धा एकदा जोरात टाळ्या वाजवू आपण. त्याचबरोबर तुमच्या पालकांनी तुम्हाला गाडीमध्ये बसवून दुसऱ्या इंग्लिश मिडियमला शाळेला पाठवून तिथं एवढी मोठी फी भरून असा प्रयत्न न करता ह्या वस्ती शाळेवर, इथल्या शिक्षकावर विश्वास दाखवला, तुमच्यावर विश्वास दाखवला की तुम्ही इथं गेल्यानंतर चांगलं शिक्षण घ्याल, म्हणून तुमचे आईवडील, तुमचे पालक ह्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरात टाळ्या तुम्ही वाजवला पाहिजे. आणि आपल्या शिक्षकांनी आणि आपल्या आईवडिलांनी आपल्याला जे सांगितलंय, आपल्या आजी आजोबांनी आपल्याला जे काही चांगलं शिकवलंय ते लक्षात ठेवून तुम्ही स्वतः सुद्धा एक चांगले अधिकारी बना. आत्ता जसं पन्नास विद्यार्थ्याला आपल्याला पुढे बोलवलंय, आपल्याकडे साधारणपणे दीडशे विद्यार्थी आहेत. मला वाटतं पुढच्या वेळेला जेव्हा कधी सत्कार करायचा वेळ असेल त्यावेळेला फिफ्टी बरोबर आता सेंचुरी शतक पण झालेलं असेल, त्यावेळेला सुद्धा असंच तुमची गुणवत्ता वाढवावी आणि सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करण्याची संधी आम्हाला प्राप्त करून द्यावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला या ठिकाणी अतिशय आदरानं बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल जिल्हा कार्यालयाच्या वतीने आपल्या शाळेचे, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे, आपले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा या शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद साहेब.